खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींची कमाल आणि म्हणूनच हा विजयी चौकार पाहावयास मिळाला असं म्हणायला हरकत नाही. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या रणरागिणी आहेत. सगळ्या लाडक्या बहिणींनी भरभरून दीपक भाईंना मतदान केलेलं आहे आणि त्याचाच परिपाक म्हणजे आज भरघोस मतांनी दीपक केसरकरांचा विजय साकार झालेला आहे. या ठिकाणी आपल्या रणरागिणी आहेत. अं, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. लाडक्या बहिणींनी आज भावाला खऱ्या अर्थाने भाऊबीजचं उलट तुम्हाला गिफ्ट मिळायला पाहिजे, मी त्यांना गिफ्ट दिलंय.
रिटर्न
काय सांग?
रिटर्न गिफ्ट दिला.
हा, हे लाडक्या बहिणींनी सर्वांनी अ, ह्या म- महायुती सरकारला रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे विजयाचं. आणि आमच्या सिंधुदुर्गामध्ये तिन्ही ठिकाणी आमचे असं आमचे अ, नेते आलेले आहेत निवडून, त्या- त्यामुळे आम्ही भ- भरपूर खुश आहोत. आणि आमचं आज अ, आम्ही जे काम केलं त्याचं आज आम्हाला समाधान कुठेतरी मिळतंय की आमच्या कामाचं चीज झालंय.
लाडक्या बहिणी बहीणची योजना आहे, त्याचा भरपूर अं, अं, या निवडणुकीमध्ये फायदा झाला.
नक्कीच फायदा नक्कीच फायदा झालेला आहे आणि आम्हाला नक्की माहितीच होतं की आमचे बी- अ, दीपकभाई नक्कीच चौकार मारतील. त्याप्रमाणे आम्ही सगळ्या महिलांनी किंवा लाडक्या बहिणींनी त्यांना रिटर्न गिफ्ट पण दिलेलं आहे.
राणे साहेबांच्या दोन्ही चिरंजीव विधानसभेत पोहोचलेले आहेत. तळ कोकणातून महायुतीला शंभर टक्के स्ट्राईक रेट आहे. काय सांगा?
खरंच आम्हाला खूप आनंद आहे आणि आम्हाला माहिती होतं की अ, निलेश राणे साहेब आणि नितेश राणे साहेब एकतर्फी निवडून येतील आणि इथे पण आमच्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये दीपक केसरकर लीड लीड घेऊन निव- निवडून येणार ही आम्हाला खात्री होती. आज फक्त शिक्कामोर्तब झाला.
हा, लाडक्या बहिणींनी रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे आणि ते खरोखरच आहे. भरघोस मतांनी केसरकरांनी विजय साकार केलेला आहे.